सुप्रभात मित्रांनो. तर एवढी छान झोप लागली ना इथे, पण ॲज कम्पॅरेटिव्हली म्हणजे काल आपण खिंगरला थांबलेलो तिकडे, तर त्यापेक्षा जास्त गार इथे होतं. खूप थंडी वाजत होती. रात्री AC पण चालू केली टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी, 30चं टेम्परेचर ठेवून, तरी काय फरक पडत नव्हता. <laughs> हालत खराब झाली इथे थंडीने. आणि आता आपण मागवलेला आहे आपला ब्रेकफास्ट, जो कॉम्प्लिमेंटरी आहे, आपल्या पॅकेजमध्ये इन्क्लूड आहे. आणि इथे तुम्हाला असं म्हणजे आयन वगैरे हवी असेल ना तरी मिळते, कपडे वगैरे तुम्हाला प्रेस करायचे तर इस्त्री वगैरे आहे यांच्याकडे. त्याचबरोबर तुम्हाला इथे हा किटली देतात हे लोकं आतमध्ये, आणि चांगलं आहे, म्हणजे तुम्ही बिलीव्ह नाही करणार, फक्त 1100 रुपयामध्ये हा स्टे आपण बुक केला आहे, तो पण संडेच्या दिवशी, आणि त्याच्यामध्ये including breakfast for 2 adults and 1 kid. तर चांगलं पॅकेज आहे. आणि इथून तुम्ही वॉकिंग मॅप्रो गार्डनला जाऊ शकता. त्याचबरोबर समोर अम्युजमेंट पार्क आहे, इथे फिरू शकता. त्याच्या पुढे सनसेट पॉईंट आहे, तर ते सगळं तुम्ही इथून इझिली ॲक्सेस करू शकता. जर तुमच्याकडे गाडी जरी नसेल ना तरी तुम्ही ह्या गोष्टी तरी ॲटलिस्ट इथे येऊन वन नाईट स्टेसाठी एन्जॉय करू शकता. तर आता थोड्या वेळात आपण ब्रेकफास्ट करू आणि मग निघू इथून. आता परत पोलादपूरला जायचा प्लॅन आहे आणि तिकडून मग मुंबईला कंटिन्यू करणार आहोत. तर आपला कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट आलेला आहे. हे बघा, कांदे पोहे आणि उपमा, आणि क्वांटिटी पण चांगली आहे. आणि ह्याच्यामध्ये किटलीमध्ये चहा दिलेली आहे. अशा प्रकारे नाश्ता आला आहे आणि अर्णवीचं दूध पण आलंय. आणि अर्णवी सकाळी सकाळी मोबाईलमध्ये आहे. अर्णवी आहे. तर मित्रांनो, it's time to checkout. आपण आता निघत आहोत महाबळेश्वरवरून, ह्या प्रॉपर्टीवरून. आणि ह्याच्या पुढे आता काय प्लॅन तर नाही आहे तसा, पण काही झालं तर नक्की अपडेट देतो. पण महाबळेश्वर सोडायच्या पहिला हा व्हिडिओ किंवा ही सिरीज नक्की आपण समाप्त करू. तर व्हिडिओ सुरू ठेवा, शेवटपर्यंत बघा, जिथपर्यंत मी समाप्त करतोय तिथपर्यंत. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओना लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सिट आउट करू शकता
तर हा व्हिडिओ 2 वर्षापूर्वी शूट केलेला मी, आम्ही इथे आलेलो आणि आता आपण निघत आहोत इथून.
फॅमिली सोबत, फ्रेंड्स बरोबर. आणि आता मी तुम्हाला रूम दाखवतो.
तर मंडळी, आता आपण परत आलेलो आहोत पाचगणी मार्केटला आणि भरपूर काय आता विकत घेतलं, मी तुम्हाला दाखवतो.
हे बघा, ब्रॉकली, कोबी आणि याला काय बोलतात फ्लावर, आणि हे सगळं शेतातलं आहे, शेतातलं. आणि स्ट्रॉबेरी घेतल्यात, 4 किलो स्ट्रॉबेरी घेतल्यात आपण. आणि तुम्ही कधी पण आले नाही ते पाचगणीला, आणि तुम्ही कधी आले ना पाचगणीला आणि तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये डायरेक्ट फार्मरची स्ट्रॉबेरी किंवा भाजी हवी असेल तर पाचगणी मार्केट पुढे लागतं. आणि त्याच्या पहिलं तुम्हाला इकडे असे शॉप्स आहेत. IDBI bank आहे, IDBI बँकच्या गेटच्या बरोबर बाजूला काका असतात, आपले नातेवाईक आहे ते. आणि ह्यांच्याकडे तुम्हाला उत्तम क्वालिटीच्या स्ट्रॉबेरी, अंजीर आणि ह्या ह्यांच्या शेतातल्या आहेत फ्लावर वगैरे, भाज्या, ब्रोकली सगळी घेतली आम्ही मगाशी.
हो, गवारी, गवारी बीन, टोमॅटो बीन, ते मुळा लाल आणि टोमॅटो लय भारी.
आणि ह्याला काय म्हणतात? हा मुळा, लाल मुळा, <coughs> टोमॅटो वगैरे सगळं शेतातल्या भाज्या देतात आणि एकदम रिजनेबल दरात देतात काका. आता सगळी शॉपिंग आपण यांच्याकडून केली.
खत्री टोमॅटो, खत्री टोमॅटो बघा काय माल आहे.
हा, सगळे शेतात पिकवलेले. हा छान आहे, आम्हाला दिले ना तुम्ही. तर या काकांकडून घ्या तुम्ही. काकांचं नाव आंबराळे काका.
अमराळी.
हा, यूट्यूबवर दिसाल तुम्ही. IDBI बँकेच्या बाजूला आहेत.
हा
आणि आपला व्हिडिओ बघून कोण आलं तर त्यांना थोडं डिस्काउंट द्या चांगलं.
हा, देऊ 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 देऊ.
<laughs> हा चला येतो. हा नमस्कार.
हा नमस्कार.
तर महाबळेश्वर पाचगणीला आलो की स्ट्रॉबेरी नाही घेतली तर मग अर्धवट झाल्यासारखं वाटतं. स्ट्रॉबेरी घेतली. आता आपण परत महाबळेश्वर मार्गे पोलादपूरला चाललोय आणि तिकडून मग मुंबईला कंटिन्यू करणार आहोत. तर आता आपण थांबलोय इथे ना, मातीची भांडी मिळतात आणि भरपूर काही असे मातीचे प्रोडक्ट्स आहेत, तर ते आता बघूया. पॉट विकत घ्यायचा आहे मातीचा, ते इकडे आहे. कलाशिल्प म्हणून आहे. हे बघा, सगळे मातीने बनवलेले प्रोडक्ट आहेत. आणि हे घरट आहे, हे नॅचरल आहे, ते ते पक्षी बनवतात ते.
देखा मम्मा ने.
हे किती ते? 800. झाकण आहे त्याला. 800 रुपयाला तुम्हाला असं भांडं मिळेल. आणि अशी आजकाल ट्रेंडिंगमध्ये आहेत जेवण वगैरे बनवायला. म्हणजे मुंबईला चूल तर नाही आहे, पण गॅसवर तुम्ही असं मातीच्या भांड्यामध्ये बनवू शकता. हे I think हा घरी फोटो फ्रेम्स आहेत त्या.
बाबूला काय आवडलं? बाबूला काय आवडलं? डक. हे ओरिजिनल आहे ना पक्ष्यांचं? ह्या पक्षाचं नाव काय जे बनवतं ते? हा पक्षी कोणता बनवतो? सुगरण. सुगरणीचं कळतं. अच्छा, हे हँडमेड आहेत? हां हां हां, हे हँडमेड आहेत. सॉरी, चुकीची इन्फॉर्मेशन मिळेल तुम्हाला.
त्यांना खालनं जायला जागा असते.
हां हां, ते असं लांब असतं ना. हां,
ताई ताई ताई, माझ्या हेडफोन जर चार्जिंगला लावलं ना तर माझी पिन अजिबात लागत नाही. खूप मेहनत करून लावावी लागेल.
भरपूर ऑप्शन्स आहेत इकडे बघा.
तीन हलावली तर नाही लागणार.
इथे मातीमध्ये तुम्हाला भरपूर प्रकारची कलाकारी बघायला मिळेल. आता हे बघा, बफेलो आहे, त्याला तुम्ही पाण्यामध्ये ठेवलं ना की आपण कशी मशीननं पाण्यामध्ये पोहताना बघतो वरतून, तसा प्रॉपर शेप आहे त्याचा. आणि इथे आले ना की सगळं सांभाळून वापरा, तुटलं तुमच्या हातातून तर पैसे द्यायचे एवढं नक्की आहे. तर इथे तुम्ही काय भांडी घेतली की तुम्हाला अशी चेक करून देतात.
बस का पाणी आईशी एवढं?
खूप झालं.
नहीं ना, नीचे नीचे.
किधर है कोका कोला? हाँ, तो उनको फिनिश होने दो, दिखाएंगे बाबू को.
तर आता आपण इकडून शॉपिंग केलेली आहे, पॉट घेतला आहे आणि एक चमचा घेतला आहे. आणि आता कुठे चालले? दुसरीकडे चालले आता, अजून झालं नाही आहे. तर आता आपण मस्त इथे झुणका भाकरी, ज्याला पिठलं भाकरी पण बोलतो, ते खाल्लं आहे. ॲक्च्युली गोप्रोची बॅटरी डाऊन झालेली म्हणून चार्जिंगला ठेवलेला. माझं संपलं आहे, राधिका अजून खाते. चव चांगली आहे इथली. आणि हा <laughs> मिरचीचा ठेचा खास आम्ही ऑर्डर करून मागवला, ह्याच्याशिवाय मजा येत नाही. आणि अर्णवीचं ॲज युजल आईस्क्रीम.
शिवशाही रेस्टॉरंट लावत आपण. ही बनवा स्ट्रॉबेरी ड्राय फ्रूट नाही आहे.
ड्रायफ्रूट नाही, Strawberry cream.
हां, मग ती आहे स्ट्रॉबेरी क्रीम ती. तुमच्याकडे आईस्क्रीम स्वतःची असते ना?
आपले होममेड आईस्क्रीम स्वतःचे, स्वतः घरी बनवतो आम्ही.
होममेड आईस्क्रीम. आणि बाकी लोक जे देतात ते काय आहेत म्हणजे?
नॅचरल. जास्त करून महाबळेश्वरमध्ये ना आईस्क्रीम तुम्हाला होममेडच भेटेल.
अच्छा, सगळी स्वतःच बनवतात.
स्वतः बनवतात ते स्वतः स्वतः, पण क्वालिटी डिफरन्स असते सगळ्यांची वेगळी वेगळी.
टेस्टमध्ये फरक येतो?
टेस्टमध्ये फरक, कारण की काही लोक क्रशमध्ये बनवतात, काही लोक आपणा पीसेसमध्ये, आपल्या रिअल पीसेसमध्ये बनवतो आम्ही, स्ट्रॉबेरीचे पीसेस वगैरे असतात त्याचे पीसेस.
ओके, चला बघूया आता इथली चव. आम्ही नेहमी महाबळेश्वर मार्केटमध्ये खातो, फर्स्ट टाईम इथे ट्राय करतोय. तुम्हाला इथे व्हेरायटीज भरपूर आहेत आईस्क्रीममध्ये. Mango, chocolate with cream, strawberry with cream, बाकी भरपूर काही ऑप्शन्स आहेत, पण आज त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहेत.
आता कसं इथं सीजनल चालतं जास्त.
हां, आज मंडे आहे, सॅटर्डे संडे सगळं मिळत असेल.
आणि कसं महाबळेश्वरमध्ये आता स्ट्रॉबेरीचा सीझन आहे, तर स्ट्रॉबेरीचं तुम्हाला सर्व फ्रेश भेटेल, आईस्क्रीम, क्रीम, ज्यूस वगैरे.
हां, बरोबर.
आता मलबेरी बी महाबळेश्वरचं फ्रूट आहे, मलबेरी बी आता भेटेल, पण आता मलबेरीचा सीझन अजून स्टार्ट नाही झाला.
हां, मलबेरीचा. अच्छा, तो कधी चालू होतो?
ते समर मिडमध्ये असतं आणि एक विंटरच्या स्टार्टिंगमध्ये असतं.
ओके, मिड समर आणि विंटर.
हां,
ही क्रीम पण तुम्ही घरी बनवता?
हो.
महाबळेश्वर पाचगणीला आले ना तर ही आईस्क्रीम नक्की ट्राय करा.
हे कसं स्पेशालिटी आहे महाबळेश्वर.
हां, नाही तर तुमची पिकनिक अर्धवट होईल.
महाबळेश्वरला आलं आणि स्ट्रॉबेरी विथ क्रीम नाही खाल्ली तर काहीच फिरला नाही तुम्ही, तो कुछ भी नहीं खाया.
नाही खाली तर काय क्या खाया तो फिर क्या खाया? हाँ, तो फिर कुछ भी नहीं किया तुमने आके.
जैसा लोनावला जाते तो चिक्की वगैरह खाते, जैसे यहाँ का स्ट्रॉबेरी क्रीम.
हाँ, आता टॉपिंग्स आहे ना शेवटची.
पहिली 150 रुपयापर्यंत होती ना, आता 200 कधीपासून झाली?
सर्व वेगळं वेगळं आता हे आहेत ना रेट.
अच्छा.
आता रेट जास्त करून वाढलेच.
हां हां
जास्त करून आता कस्टमर येतात महाबळेश्वर फिरायला, मॅप्रोची क्रीम खातात.
हां हां
पण मॅप्रोची ही क्रीम कसं आहे, ते फोमवाले असते आणि ते फॅक्टरीवाले एसेन्स वगैरे हे सर्व यूज करून बनवले.
हां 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 हां
हे तुम्हाला रिअल जर खायचं असेल ना महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरी क्रीम, तर कुठं लोकल ठिकाणी जाऊन खा.
हां. अच्छा,
हां, तिथं तुम्हाला एकदम बेस्ट क्वालिटी बी भेटते आणि होममेड भेटते, ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक. चला, आपली तयार झाले. चमचे द्याल तिकडे. येस, स्वतः नाही खाणे आलाय ना? You will not have ना? चलो. आणि आईस्क्रीम खायची एक पद्धत आहे, स्टार्टिंगला वरच्या टॉपिंग्स वगैरे खायच्या, त्याच्यानंतर पूर्ण मिक्स करायची व्यवस्थित, त्याच्यानंतर खा, नाही तर तुम्हाला मजा नाही येणार. जी ॲक्च्युअल चव असते ती तुम्हाला एन्जॉय करायची तर अशी पद्धत आहे. चला स्टार्ट.
You want? बाबू का क्रीम गया.
मस्तपैकी मिक्स करून दिले त्यांनी आपल्याला. आत्ता टेस्ट येईल तिला. कशी आहे, कशी आहे,
सुपर.
नक्की ट्राय करा जेव्हा पण तुम्ही याल इकडे. म्हणजे महाबळेश्वरला कुठेही असाल पण strawberry ice cream with cream नक्की ट्राय करा.
वो क्रीम को क्या फ्लेवर आ गया.
तर आता आपण जेवलेलो आहोत आणि वेळ झाला आहे 4:15. तर पिठलं भाकरी, त्याचबरोबर स्ट्रॉबेरीची आईस्क्रीम हे सगळं खाल्लं आहे. ह्या पट्ट्यामध्ये थोडे रेट्स हायर साईडला आहेत जेवणाचे वगैरे, पण ठीक आहे, क्वालिटी वगैरे देतात, मेंटेन करतात. आणि तुम्ही अशा टुरिस्ट स्पॉटला आले तर तुम्हाला थोडे जास्त रेट हे द्यावेच लागतात जेवणाचे. तर आता आपण इथून निघालेलो आहोत पोलादपूरच्या दिशेला. मध्ये वेण्णा लेक लागणार आहे, तर बघूया जर वेण्णा लेकला थांबायचा मूड झाला, बोटिंगचा मूड, तर ते आपण करून मग पुढे प्रवास कंटिन्यू ठेवणार आहोत, कारण मुंबईला पोहोचायला आपल्याला रात्र होणारच आहे. तर मंडळी आता आपण वेण्णा लेकच्या इथे थांबलेलो आहोत. जसं वाटत होतं तेच झालंय. आता इथे कार पार्किंग मिळतं तुम्हाला बऱ्यापैकी, 40 रुपये कार पार्किंग आहे. अशा प्रकारे कार पार्क करू शकता. बाजूला छत्रपती प्रतापसिंह वन उद्यान आहे महाबळेश्वरचं, इथे पण जाऊ आपण. पहिला आता बोटिंग करायचा प्लॅन आहे.
तर बघा, ही आहे वेण्णा लेक. इथे दोन प्रकारच्या बोटिंग आहेत तुम्हाला, म्हणजे
बोट है, पैडल है और हे आहे.
तुम्ही दुसऱ्याबरोबर पण जाऊ शकता. काय बोलतात त्याला,
त्याला पॅडल बोलतात, याला ते चालवतात.
म्हणजे दुसरा माणूस तुम्हाला घेऊन जातो. ती शेडवाली बोट जम्मू काश्मीरला असतात तशा. आणि सेकंड ऑप्शन ते पेडलवाली बोट. पण पेडल मारून एवढं पूर्ण कवर करणं अशक्य आहे. अर्धे लोक थकलेत, तिथेच बसलेत. बघूया आता, डिसिजन घेऊया खाली जाऊन.
हा. माझ्याकडे नो होप, मी चालवणार नाही.
हां, आणि हिचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे.
मला ऑलरेडी फ्रॅक्चर आहे, मी चालवणार नाही.
नंदा आहे ना हो, तो सामने आले आहे ना.
किती आहे चार्ज?
बघा, दोन टाईपचे बोट आहेत आता.
हां
एक तर पॅन्डल आहे आणि एक रोईंग आहे.
हां ओके.
हां, पॅन्डलला तुम्हाला ना स्वतः कष्ट करून जायचं आहे, त्यामध्ये काय माणूस नसतो दादा.
हां हां नाही नाही, ते तेवढं जाऊ पण नाही शकत त्याच्यात.
हां, ऐका ना, ते पॅन्डल बोटचे कसं तुम्ही अर्धा तास चाला किंवा एक तास चाला, मॅक्सिमम त्याचे 600 रुपये आहेत.
हां हां ओके.
हां, दुसरं ऑप्शन धरलं तर तुमचं दुसरं आहे तर रोईंग आहे.
हे जे आता समोर आहेत त्या.
हां, जे रोईंग ते स्वतः चालवतात.
हां
हां, ते तुम्ही स्वतः वळवली तर त्याला 1000 रुपये डिपॉझिट आहे.
हां
अर्धा तास करून आलं तर 600 रुपये होतात आणि एक तास केले की 800 रुपये.
हां.
त्यामध्ये हां स्वतः, त्यामध्ये माणूस नसतो.
हे स्वतः चालवतात कस्टमर? हां, आणि तुम्ही घेऊन गेले तर?
माणसं संख्या आले की पूर्ण ते अर्धी वेण्णा लेकची राऊंड मारली ते कमी कमी 25 एक मिनिटाचा राऊंड असतो, त्याचे 600 रुपये हेल्पर बरोबर होतात.
हां हां
आणि पूर्ण वेण्णा लेकचा राऊंड मारला ते 50 एक मिनिटाचा 60-55 मिनिटाचा राऊंड आहे, त्याचे 1200 रुपये होतात.
ओके. हां. अच्छा, म्हणजे एक तासाचा राऊंड असतो तो.
हां, पूर्ण हां 50 एक मिनिटाचा राऊंड असतो मोठा.
बोट कोणती असते ही अशी?
ही शेडवाली दादा.
ही अशी वाली.
हां,
आणि ह्या ज्या आहेत त्या फ्लेमिंगो विमिंगोवाल्या
ते रोईंगवाले, हे पॅन्डलवाली वेगळे आहेत, ते रोईंग आहे.
नाही, ह्याच्यामध्ये आहेत का पण रोईंगवाल्या?
ह्याच्यामध्ये रोईंग नाही, फक्त पॅन्डल आहे.
अच्छा, तुमच्या ह्या आहेत.
रोईंग म्हणले तर ही शेडवाली येणार दादा. हां, ही शेडवाली रोईंग येणार.
चालेल, ठीक आहे. 600 रुपये ना?
हां, शॉर्ट राईड मारले तर 600.
लाईफ जॅकेट्स कंपल्सरी आहेत तुम्हाला इथे. 4:45 झालेत.
How you float?
<laughs> बाबू को स्विमिंग आता है ना?
नहीं, वो देखना, उन्होंने सब छोटे छोटे पहने.
हां, safety first.
Safety is your first duty. Safety.
तर आता सेफ्टी जॅकेट्स घालून आपण निघालेलो आहोत बोटिंगसाठी. हात पकड.
मी एवढ्या वेळ महाबळेश्वरला आलोय, पण बोटिंगचा एक्सपिरियन्स आमचा पहिल्यांदाच आहे. म्हणजे आतापर्यंत मी आणि राधिका खूप वेळा महाबळेश्वरला आलोय, पण बोटिंग कधीच केली नव्हती. आता ह्यावेळी पहिल्यांदा बोटिंग करतोय आपण.
तुम्ही तिघं इथं बसा, त्यांना मागं ढकलतो.
ओके, हां ठीक आहे.
बस बस आहे, बडो भाई पीछे तुम. भाई ये जो घूमने का ना नेचुरली प्लेस है भाई ये.
चलो देखते ना नेचुरली प्लेस.
हाँ, फर्स्ट टाइम आए क्या भाई?
बीच में बैठो ना, उधर बैठो.
कहाँ से भाई? जो भी है रेल फैक्ट है, कुदरत की देन है इधर नॅचरली. हाँ, महाबळेश्वर का मेन स्पॉट है. तिला छोटीला मध्ये घ्या बरं, असू द्या, बसू द्या.
तिला बसायचं तिथे. मेरा बाबू बोला स्वैन नहीं चाहिए और वो पिंक वाला स्वैन चाहिए.
तर आपली बोटिंग सुरू झालेली आहे. दीपक भट साहेब आज आपल्याला वेण्णा लेक फिरवणार आहेत. किती वर्ष करताय?
मला 11 वर्ष आलं.
11 वर्ष. प्रॉपर इथलेच तुम्ही?
हो, प्रॉपर लोकल आहे. मार्केट राहिला बाजारात, नगरपालिका सोसायटी.
हो. आणि सीझनमध्ये वेटिंगला असतात लोक असं बोलतात ते.
वेटिंगला
रेट सेमच असतात ना?
सेम आहे. वर्षाच्या 12 महिने मध्ये 8 महिने एकच रेट असतो, 4 महिने बंद असतं पावसात.
अच्छा, हां, पावसात 4 महिने बंद असतं.
पाऊस खूप भयंकर असतो इथे. 375 इंच पडतो, रिकॉर्ड आहे.
बस, thank you.
बहुत रहेंगे इसके अंदर.
1 kg से लेके तो 22 kg तक फिश है, रवा और कटला.
हां, कोणत्या जातीचे मासे असतात?
और ये पानी पीने के लिए. हाँ, नाही नाही, हे गोड पाणीच आहे, तलावचा पाणी.
कोणत्या जातीचे? खाडीतले मासे? नदीचे नदीचे मासे. हा,
हा, तर हे ह्याच्यामध्ये रव आणि कटला आहे.
अच्छा, 1 किलोपासून 22 किलोपर्यंत मासा आहे याच्यात.
हा, रव आणि कटला.
थोड्या वेळात सूर्यास्त होईल. थोड्या वेळात नाही, 6, 6:15ला होईल, 6:15ला.
पानी की रहती ना. पैसे उड़ा के निकल इधर का नहीं है.
तो समोर जो बंगला दिसतोय वरती, तिकडे राम तेरी गंगा मैलीचं शूट झालेला जुना पिक्चर आहे, बघितलं आपण सर्वांनी. आणि समोरून जो रोड जातो तो जातो क्षेत्र महाबळेश्वरकडे. बऱ्यापैकी लेक कव्हर केले आपण.
हाँ ना, आवाज बाबूच्या
इकडे इको पॉईंट आहे आणि समोर दिसते ती स्मशानभूमी आहे, 45 वर्ष पूर्वीची. इथे येऊन तुम्ही जोरजोरात ओरडू शकता. <laughs>
बैठे से लगना मांगता ना, बोट में बैठा है भाई.
ये मजा आई अभी.
अरे वाह, अभी क्यूब आएगा एक छोटा सा क्यूब, टाइगर क्यूब.
क्या आहे का?
ये 8 मीटर का है, पण नॉर्मल है, अंदर है. हे बघा, लेफ्ट साइड
तर वेण्णा लेकला बोटिंग करताना तुम्हाला हा एक पॉईंट आहे, वाघाची गुफा, टायगर केव म्हणून.
टाइगर की गुफा दिखा.
आणि इथे
8 टायगर केव.
जी लोकल माणसं आहेत महाबळेश्वरची आपली, ते गणपतीचं विसर्जन पण इथे करतात. टायगर केव. आणि अशा भरपूर केव आहेत सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये. काही काही अजून लोकांना सापडल्या पण नाही आहेत, भरपूर आहेत.
आहे टायगर में
म्हणजे इथून निघून तुम्ही कुठे पोहोचाल त्याचा तुम्हाला पत्ता लागणार नाही, अशा गुफा आहेत.
लगा रही है भाई.
<laughs> घुमा द्या.
2 मिनट बोट लगेंगे, आऊं वहाँ जाके पाठीमागच घेतो ना, नंतर लागली तर लागली. ओके, लागली.
लागली लागली.
कोण येणार आहे? फक्त तुम्ही जावा दादा, ताईंना राहू दे.
ओके,
जागृत आहे.
हो ना. तर आता आपण इकडे बोट पार्क केले आणि इथे मंदिरात चाललो आहे. तर हे जागृत देवस्थान आहे श्री हनुमानांचं. हा बाबू काय बोलताय?
आप अपन को वापस से बोट में आना है.
माझी कधीपासून इच्छा होती इथे येऊन हनुमानांचं दर्शन घ्यायची, ती आज पूर्ण झालेली आहे. सुंदर पवित्र स्थान वेण्णा लेकच्या बाजूला. सोतुकम. जय श्रीराम, जय हनुमान. जोर से हात जोडो, चला. जय श्रीराम, जय हनुमान. कम. अशा प्रकारे पूर्वीच्या काळामध्ये देव असायचेत आणि त्यांची पूजा केली जायची. तर हे स्वयंभू आणि जागृत स्थान आहे मारुती रायांचं. तुम्हाला जर या मंदिराच्या इथे यायचं असेल ना, तर वरती गोल्फ ग्राउंड आहे, तिथून पण तुम्ही चालत येऊ शकता, पण ते खूप लांब आहे, 2-2.5 किलोमीटर आहे असं दिलीप भावांनी सांगितलं. आता चला, आता निघूया परत. वातावरण खूप सुंदर आहे, थंड हवा सुटलेली आहे, क्राऊड आलं आहे आणि आता आपलं पूर्ण राऊंड कंप्लीट झालं आहे.
काहीच नाही.
परत आलेलो आपण बेसला.
चला,
इकडनं जाता है का? कैसा लगा भाई? पंडल में जाने का दिल हो गया क्या भाई? देखो आपने दिल है, दिल
बोटिंग झालेली आहे, आता it's time to पे. आता पैसे द्यायचे आहेत भाऊंना.
कसं वाटलं एकदम?
मजा मजा, मस्त मस्त, छान होतं.
अभी किधर जाने का? गेम्स खेल।
हाँ,
नहीं नहीं नहीं,
क्या
घर पे जाना ही नहीं लगता है.
तूने बोला था ना, तूने बोला था गेम्स खेलेंगे.
मुंबई जाने का की नहीं जाने का? गेम
जॅकेट द्या मला.
हाँ,
दो.
निसर्ग ठेवले म्हणजे कसं आहे, नेटवर्क लावलं, वायरस शिरणार, वायरस शिरल्यानंतर तुम्हाला निसर्गाचा वारा कसा भेटणार दादा?
तर इकडे बोटिंग करायची असेल तर लक्षात ठेवा, गुगल पे नाही चालत इकडे, only cash, only cash.
पण Only cash लागणार.
चला, thank you.
या नेक्स्ट टाइम दादा,
हां दिलीप भाऊ, मजा आली.
या पुन्हा सांगा ते आहे.
हो हो हो, यहाँ से जाते.
घोड्या बसायचं आहे तिकडे घोड्यावर वगैरे पाहिजे.
नाही, नको नको. तर आता आपण आलेलो आहोत वन उद्यानामध्ये, वेण्णा लेकच्या बाजूलाच आहे. इकडे पण तुम्हाला कॅश द्यावी लागते, नो गुगल पे. 20 रुपये ना तिकीट? 20 रुपये पर पर्सन. लहान मुलांना, 5 वर्षाखालील मुलांना,
बच्चों को नहीं.
लहान मुलांना फ्री आहे. आणि सुंदर गार्डन आहे. महत्त्वाचं म्हणजे इथून आहे ना वेण्णा लेकचा व्ह्यू जबरदस्त दिसतो, त्यामुळे तुम्ही ह्या गार्डनला संध्याकाळच्या वेळी नक्की या. हो नाही, ऐसा नाही कर सकता मैं. आणि आता आपण आलेलो आहोत इथे गार्डनच्या इथे. इथे पूर्ण किड सेक्शन आहे, तुमची लहान मुलं खूप एन्जॉय करू शकतात इथे. आणि तुम्ही पण इथे बसून सनसेटचा आनंद घेऊ शकता. आता थोड्या वेळात सूर्यास्त होईल. तुम्हाला जर पॉसिबल असेल ना तर वीकडेजला या, तुम्ही अजून जास्त एन्जॉय करू शकता किंवा हा निसर्गाचा अनुभव घेऊ शकता.
पहला बी से चालू.
मुलांसाठी भरपूर काय आहे इथे खेळायसाठी आणि सुंदर गार्डन आहे. आतमध्ये तुम्हाला कॅफे वगैरे पण आहेत, चहा कॉफी पियायची तरी तुम्ही पिऊ शकता. आणि इथे सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक उभं केलं आहे बघा.
आणि आता आपण त्या मंदिरात गेलेलो समोर मारुती रायांच्या. त्याचप्रकारे इथून असं तुम्ही वॉक करत ही पूर्ण पॅसेज फिरू शकता. पुढपर्यंत असं वॉकिंगला वगैरे आहे जागा, तर तेही तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, आता आपण निघत आहोत इथून. आता आपण भरपूर फिरलो, महाबळेश्वर, पाचगणी भरपूर एक्सप्लोअर केलं. शॉपिंग कुठे कुठे करतोय, कशी करू शकतो, मॅप्रो फेस्टिवल आपण स्ट्रॉबेरी फेस्टिवल एन्जॉय केला. त्याचबरोबर हॉरर हाऊस, वॅक्स म्युझियम हे सगळं आपण एन्जॉय केलं. मुलगीनी फुल धमाल केली, राधिकाने धमाल केली, आम्ही सगळ्यांनी खूप मस्ती केली. तर ओव्हरऑल ही ट्रिप सुंदर झाली आमची. <laughs> तर ओव्हरऑल
अजून बाकी आहे तिची एन्जॉयमेंट.
अजून हिला थांबायचं आहे वन नाईट स्टे. तर ओव्हरऑल आमची ट्रिप खूप धमाल होती. आशा करतो तुम्हाला ही सगळे एपिसोड आवडले असतील जे मी पार्टमध्ये डिवाईड केलेले. जर तुम्ही मागचे पार्ट्स पाहिले नसाल तर नक्की बघा. तुम्हाला महाबळेश्वर आणि पाचगणी स्टे वगैरे सगळं, फूड वगैरे जे मी दाखवलं आहे हे सगळं एक्सपिरियन्स करता येईल. तर आता मी घेतो तुमचा निरोप. आता आम्ही चाललो आहे परत मुंबईच्या दिशेला, परत आपल्या बिझी लाईफमध्ये. तर लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.